जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट आपल्याला एक कॉल आला होता, अ, शाहूनगरमध्ये एका घरामध्ये साप दिसलाय म्हणून. चला तर जाऊन पाहूया की तो साप कोणता आहे तो. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल साप कोणता आहे ते.
मध्ये तिथं.
कोणीकडे जातोय कसं?
पलीकडचं पलीकडचं उघडायचं वडायचं बघ.
तर मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे. मराठीमध्ये याला नाग म्हणतात. सायंटिफिकल नेम याचा नांजा नांजा आहे. हायली वेनमस आहे हा साप. हा साप जर तुम्हाला चावला तर तुम्ही कमीत कमी चाळीस मिनिटामध्ये तरी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये गेला पाहिजेत. खूपच म्हणजे खूपच जास्त विषारी आहे हा साप. बरं निघा ना मला एक.
चल ते तू कुठं?
खूपच जास्त ॲग्रेसिव्ह आहे. हा सापाला ओळखायचं जर कसं म्हटलं तर त्या सापाच्या पाठीमागं हा साप फणा काढतो मेन. तर त्याला जर आपला आपल्यापासून हा सापाला ओळखायचं जर कसं म्हटलं, हा साप ह्याला आपल्यापासून जर धोका वाटला तर हो स्टँड होऊन फडी काढतो. आणि याचं नेम जर इंडियन स्पेक्टिकल कोब्रा का पडलं बघा म्हणायचं गेलं, त्याच्या पाठीमागे जो स्पेक दिसतोय तुम्हाला, त्या स्पेक्टमुळे त्याला इंडियन स्पेक्टिकल कोब्रा असं म्हणतात. आणि हा स्पेक्ट कशामुळे आहे तर देवाने प्रत्येकाला स्वतःच्या रक्षणासाठी काही ना काही दिलेलं आहे. कोणतेही दुसरे प्राणी सापाला कसं भक्षण करतात, मला समजू नये की बाबा ह्याचं तोंड कोणीकडे आहे, त्यामुळे याला पाठीमागे स्पेक्ट असं दिलेलं आहे. मी जसं पॅक करतोय तसं तुम्ही पॅक करायचा अजिबात ट्राय करू नका. हा खूप दिवसाचा अनुभव आहे, त्यातून शिकलेलो आहे मी. एक उदबत्ती लावून द्या ना मला. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. जयशंकर.